कृष्णा चालेल चालू.
हो, चालू आहे.
हरे कृष्णा. मी प्रथमतः योगेश आणि योगेशची मम्मी, माझी बहीण मंगल हिला धन्यवाद देते, कारण आमच्या डोळ्यासमोर खूप गरिबीत खूप कष्टात दिवस काढलेली दोघं मायलेकं आमच्या रूममध्ये राहत होते. सकाळ संध्याकाळ माझ्या आईवडिलांचं दर्शन होत होतं. आमचे भाऊ पण समोरून त्यांच्या निदर्शनात असायचे सकाळ संध्याकाळ. प्रश्न आहे का माझा भाऊ म्हणतो का श्रीमंत उच्च कोटीतली लोक क्लास वन ऑफिसर होत नाहीत, ती धनगरासारखी मुलं ज्यांना खऱ्या मातीची नाळ माहीत आहे, जोडली आहे, त्यांना खऱ्या कष्टाचं चीज कळतं, अशीच लोक क्लास वन ऑफिसर होतात असं माझ्या भावाचं म्हणणं आहे. आणि त्यातून हा जो हिरा चमकतोय हाही त्याच पद्धतीचा आहे. तर मला माझ्याकडून, आमच्या संपूर्ण गाढवे परिवाराकडून मला त्याला खूप खूप शुभेच्छा द्यायच्या, कारण त्याचं लहानपणच आमच्या समोर गेलेलं आहे, असं एवढं याच्यात गेलेलं आहे, कारण माझी आई पण त्याला खूप जीव लावायची. आणि हे सगळं करत असताना तो एवढ्या पातळी एवढा पुढं आला आहे, याबद्दल मी प्रथमतः त्याला खूप खूप धन्यवाद देते. आणि पुढील आयुष्य चांगल्या प्रकारे, ज्याप्रमाणे हे म्हणाले नागराज मंजुळे हो, असा हा नागराज मंजुळ्यासारखा हिरा चमको, अशी मी भगवंत श्रीकृष्णातर्फे, माझ्या हरे कृष्णातर्फे प्रार्थना करते आणि माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद. मंगल तुलाही.